मंचर तालुका आंबेगाव येथे स्वामी समर्थ डेअरीच्या दुकानात अज्ञात दोन महिलांनी हातचलाखी करत दुकानात काउंटरवर असलेली तुपाची पाकिटे, स्वीटची पाकिट चोरून नेल्याची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. झालेली चोरी किरकोळ असली तरी मंचर शहर व परिसरातील दुकानदारांनी अशा चोरट्यांपासून सावध राहावे असे आवाहन व्यापारी असोसिएशनने केले आहे. याबाबत माहिती अशी की मंचर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या जवळ उत्तम टावरे यांची स्वामी समर्थ दूध डेअरी नावाचे दुकान असून बुधवार दिनांक 19 रोजी त्यांची पत्नी सुरेखा टावरे या दुकानात असताना दोन अनोळखी महिला दुकानात आल्या होत्या. त्यांनी सुरेखा टावरे यांच्याकडे 500 रुपयाची नोट देत आम्हाला खारी हवी आहे असे म्हणत खारीचे पुडे पाहिले. एक खारीचा पुडा घेतल्यानंतर तुमच्याकडे खारी महाग आहे असे म्हणत पुडे परत घेऊन 500 रुपये मागे घेतले व त्यांना बोलण्याच्या नादात गुंतवून हातचलाखी करत काउंटरवरील अनेक वस्तू पिशवीमध्ये भरून निघून गेल्या. हा सर्व प्रकार उत्तम टावरे यांनी त्यांच्या दुसऱ्या दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात पाहिला. त्यांनी त्यांच्या पत्नी सुरेखा टावरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत त्या महिला त्या ठिकाणापासून निघून गेल्या होत्या. मंचर शहर व परिसरात गेल्या काही दिवसात हातचलाखी करत दुकानामध्ये चोरी होण्याच्या घटना वाढल्या असून दुकानदारांनी काळजी घेऊन सतर्क राहावे असे आवाहन आंबेगाव तालुका व्यापारी असोसिएशनचे प्रमुख प्रवीण शिंदे आणि अजय घुले यांनी केले आहे.
मी उत्तम टावरे बोलतो आहे. मी माझं दोन स्वामी समर्थ दूध डेअरी नावाने शॉप आहे माझं. मुळेवाडी रोडला इंजिनिअरिंग कॉलेज रस्त्याला तिथे एक शॉप आहे आणि पिंपळगाव फाटा आतमध्ये जाताना छत्रपती संभाजी महाराज चौक, त्या चौकामध्ये एक दुकान आहे. त्या दुकानामध्ये काल माझी पत्नी दुकानावर होती. 4:30 वाजताच्या सुमारामध्ये दोन महिला, एक हिरव्या कलरची साडी घालून आली आणि दुसरी लाल कलरची साडी, अशा दोन महिला 4:30च्या दरम्यान आल्या. त्याच्यानंतर तिला थोडंसं नाही का आपलं भावनिक करता मला खारी पाहिजे, मला टोच पाहिजे, मग मला खारी द्या, टोच द्या, ही चांगली नाही, ही दुसरी द्या, असं म्हणताना खारी आणि टोच आणण्याच्या विषयामध्ये गुंतवलं गेलं आणि कळत नकळत थोडासा नाही का हातचलाखी करण्यामध्ये त्या तल्लख असल्यामुळं त्यांनी खारी आणि टोच किंवा इतर साहित्य मागण्यामध्ये गुंतवलं आणि काउंटरला जे काही काउंटरला जे माल होता, मग ते केक होते, त्याच्यामध्ये बाकीच्या समजा.
नाही का तूप होते किंवा अन्य बाकीच्या ज्या गोष्टी ज्या काउंटरला होत्या, त्यांनी जशी संधी मिळेल तसं पिशवीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. अनेक वेळ मी मुळेवाडी रोडच्या दुकानावर बसलेलो होतो. मी कॅमेऱ्यामध्ये CCTV कॅमेऱ्यामध्ये पाहत होतो. परंतु काय झालं, माझ्या पत्नीचा फोन हा दुरुस्तीसाठी दिलेला होता. दुरुस्तीसाठी दिल्यामुळं मला तिला काही कॉल करता आला नाही का बुवा तुझ्याकडे जे समोर कस्टमर आहे, तुला नजर चुकून अनेक गोष्टी त्यांनी पिशवीमध्ये टाकलेल्या आहेत. हे काय मला तिला सांगता आलं नाही. मी शेजारी कॅफेमध्ये ज्यावेळेस फोन केला, शेजारी कॅफेमध्ये सांगितलं का फोन दुकानात नेऊन द्या. त्यांनी दुकानात दिला, तोपर्यंतचा वेळ त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला आणि त्या वेळेमध्ये त्यांनी त्या ठिकाणावरून बरोबर पोबारा करून ह्या ठिकाणाहून निघून गेल्या. पण मला ह्या सगळं दुकानदारांना सर्व सांगायचं आहे का थोडंसं अशाही ज्या महिला आहे, माझं जे नुकसान झालं ते झालं आहे, परंतु इतरांचं नुकसान होऊ नये, एक सतर्कतेचा इशारा म्हणून त्यांनी थोडी काळजी घ्यावी. कारण अशा महिला आपल्या दुकानावर सुद्धा येऊ शकतात, आपल्यालासुद्धा ते काही ना काही पद्धतीनं असं फसवून काही आपला माल नेऊ शकतात, पैशाच्या बाबत फसवू शकतात. आता 500 रुपयाची त्यांनी नोट दिली, पहिली हातचलाखी बघा, 500 रुपयाची नोट दिली, म्हणले नाही का खारी द्या, बिस्किट द्या, अमकं द्या, सगळं जे झालं. आणि मग नंतर म्हणले हे काय बरोबर नाही खारी, मग दुसरी खारी द्या आणि 500 परत मागं घेतले. आणि परत जाताना म्हणले असं करा, खारी द्या, टोस्ट द्या आणि म्हणले 100 तुमचे कापून घ्या आणि 400 द्या. आणि एकदम समजा नाही का असा कलोळ निर्माण केला दोन्ही महिलांनी. आणि थोडं हे देऊ का ते देऊ याच्यात गुंतवलं आणि बरोबर आहे ना असा गंडा घालून ते निघून गेल्या. माझं मंचर आणि परिसरातल्या सर्व दुकानदारांना विनंती राहील की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचं बारकाईनं थोडंसं अवलोकन करा आणि सतर्क राहा. आणि जर कोणाला अशा महिला आढळून आल्या तर त्वरित आपण पोलीस स्टेशनशी संपर्क करा, हीच आपल्याला विनंती. धन्यवाद.